ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक म्हसरूळ परिसरातील म्हसोबावाडी येथे घडलेल्या गंभीर दुखापतीच्या प्रकरणात म्हसरूळ पोलिसांनी अवघ्या सहा तासात आरोपींना अटक करून उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. इसम सोनू रामचंद्र शेवरे, वय बावीस, राहणार म्हसोबावाडी, म्हसरूळ, नाशिक हा आपल्या घरी असताना गल्लीत मोठ्या आवाजात भांडण होत असल्याचे ऐकून तो आणि त्याचा भाऊ वैभव शेवरे हे घराबाहेर आले. तेथे यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार व सोनू भालेराव हे आपापसात भांडत होते. हे भांडण सोडवण्यासाठी सोनू व वैभव गेले असता आरोपींनी त्यांना तुम्ही मध्ये का पडता असे म्हणत जुन्या वादाचा राग काढत धारदार हत्यार व लाकडी दांडक्यांनी त्यांच्या अंगावर हल्ला केला. या मारहाणीत सोनू व वैभव शेवरे यांचे हात, कमर व पायाला गंभीर दुखापत झाली आहे. पोलिसांची तत्काळ कारवाई. या घटनेनंतर म्हसरूळ पोलीस ठाण्यात भादवी कलम एकशे सतरा, तीनशे पंधरा, तीनशे बावन्न, शस्त्र अधिनियम कलम चार ऑब्लिक पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेता वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी तत्काळ आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे यांच्या नेतृत्वाखालील गुन्हे शोध पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या सहा तासांत आरोपी यश रतन पवार वय वीस आणि रतन देवराम पवार वय पंचेचाळीस, दोघे राहणार म्हसोबावाडी, म्हसरूळ यांना तवली डोंगर परिसरातून ताब्यात घेतले आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बढे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, पोलीस हवालदार राकेश शिंदे, बाळासाहेब मुर्तडक, प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार जितेंद्र शिंदे, पंकज चव्हाण, योगेश सरस्कर आणि गुणवंत गायकवाड यांचा मोलाचा सहभाग होता. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.